आता पाहूयात बातम्या विस्तारानं. महत्वाची बातमी, राजकीय लोकांनी संतांबाबत बोलताना योग्य माहिती घेऊन बोलावं, प्रहारचे आमदार बच्चू कडू यांचं वक्तव्य आहे. देशहित न पाहता जाणीवपूर्वक हिनवण्याचा प्रयत्न कुणीही करू नये, रामगिरी महाराजांच्या वक्तव्यावर बच्चू कडूंची ही प्रतिक्रिया आहे. जाणीवपूर्वक द्वेष पसरवणाऱ्यांवर कारवाई व्हायला पाहिजे अशी मागणी बच्चू कडू यांनी केली आहे.
कुठल्याही संत महंत कोणी पण असेल, राजकीय लोक असेल, कार्यकर्ता असेल, त्यांनी महापुरुष आणि जे दैवरूप आहे, ईश्वर आहे, अल्लाह आहे, ज्यांच्या प्रतिमे त्यांच्यावर लोकांची प्रचंड श्रद्धा असेल, मग ते प्रभू रामचंद्र असू दे का मोहम्मद पैगंबर असू दे, कोणी असेल तर त्यांच्यावर श्रद्धा लोकांची आहे. त्यांच्या व्यक्तिगत जीवनामध्ये जाऊन त्यांनी काय केलं, खरं आहे का खोटं आहे हे न तपासता बोलणं म्हणजे मला वाटते त्याला काही अर्थ नाही. जाणीवपूर्वक देशहिताच्या हित न पाहता मुद्दामून कुठंतरी आपलं नाव कसं मोठं होईल आणि या पद्धतीनं बोलून कशा पद्धतीनं हिनवण्याचा प्रयत्न होत असेल तर त्यावर कारवाई होणं गरजेचं.
रामगिरी महाराजांच्या समर्थनार्थ अहमदनगरमध्ये आज मोर्चा निघणार आहे. सकल हिंदू समाजाच्या वतीनं हा मोर्चा निघणार आहे. सोशल मीडियावर पोस्ट व्हायरल झालेली आहे. रामगिरी महाराज यांनी जे वादग्रस्त विधान केलेलं होतं त्याचे काल पडसाद उमटल्याचं पाहायला मिळालं. मात्र आज सकल हिंदू समाजाकडून मोर्चा काढला जाणार आहे. सोशल मीडियावर या संदर्भातली पोस्ट व्हायरल झाली आहे. रामगिरी महाराजांच्या समर्थनार्थ अहमदनगरमध्ये आज मोर्चा निघतोय.